Hello, नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही मस्तच असाल. तर तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते फ्रेंड्स. तर आज मी तुम्हाला हायर कंपनीची वॉशिंग मशीन, अगदी लेटेस्ट 2025चं मॉडेल, तर पूर्ण मी माहिती आणि त्या डेमोसहित तुम्हाला दाखवणार आहे. सो व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. तर फ्रेंड्स, आतापर्यंत आपण भरपूर साऱ्या कंपन्याच्या वॉशिंग मशीन बघितलेल्या आहेत, जसं की बघा हायर, सॅमसंग, पुन्हा पॅनासॉनिक, व्हर्लपूल, LG अशा भरपूर साऱ्या वॉशिंग मशीन आपण बघितलेल्या आहेत आणि तुमच्याकडेही असेल, तुम्ही ऑपरेट करत असाल ती मशीन. परंतु आज मी तुम्हाला 2025चं हायर कंपनीचं लेटेस्ट मॉडेल, त्याबद्दल संपूर्ण माहिती अगदी डेमोसहित दाखवणार आहे. सो व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. आता बघा, ही हायर कंपनीची जी वॉशिंग मशीन मी आज तुम्हाला दाखवणार आहे किंवा त्याबद्दल जे काही माहिती सांगणार आहे ते अनएज्युकेटेड जे लोक आहेत, म्हणजे जसं की आजी बाबा लोक आपले, सेफ्टी आहे आणि तसेच ते सहज म्हणजे ऑपरेट करू शकतील की त्यांना काहीच त्याबद्दल नॉलेज नाही किंवा कुठलं बटन दाबायचं, काय कसं करायचं काही नॉलेज नाहीये, अशी लोक सुद्धा ऑपरेट करू शकतात सहज. तर असं हे मी तुम्हाला पूर्ण माहिती अगदी डेमो सहित दाखवणार आहे. सो व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. तर आता उशीर न लावता आपण सुरुवात करूया व्हिडिओला, चला. तर फ्रेंड्स, ही हायर कंपनीची रोलर वॉशिंग मशीन आहे आणि हे बघा लेटेस्ट 2025चं न्यू मॉडेल आहे. तर खूप सुंदर असा ब्लॅक कलर आहे आणि मेन म्हणजे 12 kgची आहे, 12 किलोची ही वॉशिंग मशीन आहे. तर मेन म्हणजे फ्रंट साईडला बघा ट्रान्सपरन्स असं काही नाहीये की म्हणजे कपडे वॉश करताना ट्रान्सपरंट असतं आणि आपल्याला आतमध्ये दिसतं, तर हे असं काही दिसत नाहीये. अगदी पूर्ण हाईड राहतं आतमध्ये आणि एवढं सुंदर आहे ना कलर, तर मला खूप आवडला. आता मी तुम्हाला ऑपरेट कसं करायचं सगळं मी डेमो सहित तुम्हाला दाखवणार आहे. ही फ्रंट लोडची वॉशिंग मशीन आहे. विशेष म्हणजे कलर खूप सुंदर आहे, याचा ब्लॅक कलर आहे.
तर आता इथे वॉशिंग मशीनचं कनेक्शन घेतलेलं आहे. पॉवर पॉईंट आहे इथे स्विच आणि इथे आपण वॉशिंग मशीनचा नळ बसवलेला आहे, तर तो वेगळा येतो सेपरेट. आणि वॉशिंग मशीनचा जो पाईप आहे पाणी घेण्यासाठी, तर तो त्याला इथे फिट केलेला आहे. त्याचबरोबर आउटलेटसुद्धा इथे खाली काढलेला आहे कोपऱ्यामध्ये. तर इथे बघा सेपरेट असा आहे, तर तिथे पाईप आउटलेटचा काढलेला आहे आणि वॉशिंग मशीन इथे सेट केलेले आहे. आता आपण स्विच ऑन केलेलं आहे मशीनचं. त्याचबरोबर बघा आता ही हायर कंपनीची रोलर वॉशिंग मशीन आहे. इथे स्विच आहे, मेन स्विच, आणि खाली जे अनएज्युकेटेड लोकं आहेत, समजा ज्यांना काहीच माहिती लिहिता वाचता येत नाही, तर त्यांच्यासाठी इथे जे खालचं बटन आहे ते प्रेस करायचं आहे.
तर AIचं बटन 3 सेकंद प्रेस करून धरलं की इथे सगळे बघा फंक्शन येतात. आता हे मिक्स, क्विक, पुन्हा हेवी, कॉटनचे जर कपडे असेल, स्पोर्ट्सचे, पुन्हा जीन्स वगैरे, डेलिकेटेड काही बघा इथे जे आपले विंटरचे वगैरे असतात जॅकेट वगैरे, असं हे इथे सगळे नावाप्रमाणे आपण सिलेक्ट करायचं आणि जे ब्लिंक होतं ते सिलेक्ट करायचं, सिलेक्ट झालं समजायचं. आणि त्याच्यानंतर इथे
ॲड आयटम स्विच आहे तर तिथे आपण सेट करायचं आहे. आणि त्यानंतर हे बघा, हे आपण जसं फिरवू तसं हे ब्लिंक होतं आणि सिलेक्ट होतं ऑप्शन. तर तुमचे आता समजा तुम्हाला नाईट मोडला लावायची आहे ना, रात्रीच्या वेळेला लावायची, तर बिलकुल मशीन आवाज करत नाही. इथे वरतीसुद्धा बघा, म्हणजे चहाचे वगैरे डाग लागले किंवा चिखलाचे मातीचे वगैरे डाग लागले तर ते सगळं आपण इथे सिलेक्ट करायचं आहे. कोपऱ्यामध्ये जे नाईटच्या बाजूला दिलेले आहेत हे ऑप्शन, याच्यावर आपण सिलेक्ट करायचं आणि ॲड आयटमवर आपण टॅप करायचं आहे. तर हे बघा इथे पूर्ण हे दिलेलं आहे, स्टीम, डिले, टाईम, पुन्हा स्पीड, जसं पाहिजे तसं आपण इथे सिलेक्ट करायचं आणि त्यावर आपण ॲड आयटमवर आपण सिलेक्ट करायचं आहे क्लिक करून. तर असे हे इथे ऑप्शन दिलेले आहेत. जसं पाहिजे, जशी कपडे असेल किंवा तुमचे रेग्युलरची सगळी मिक्स कपडे असेल तर मिक्सवर आपण इथे सिलेक्ट करायचं आहे. ब्लिंक होतं तर हे जे आता बघा डेलिकेट आहे, डेलिकेट नाही, बेबी केअरचं आहे. बेबी केअरचं हे जे ब्लिंक होतं आहे ना, तर यावर आपण समजा सिलेक्ट केलं तर मग हे असं ब्लिंक होतं. ब्लिंक झालं की मग समजायचं ते ऑप्शन सिलेक्ट झालेलं आहे. त्यानंतर इथे बघा सगळं हे टायमर वगैरे दिलेलं आहे. त्याचबरोबर इथे टेम्परेचर, स्पीड दिलेलं आहे, रिन्सचं, इको, असे हे ऑप्शन दिलेत आणि ॲड आयटमवर आपण क्लिक करायचं सिलेक्ट करून, मग मशीन आपोआप चालू होते. आणि जे AIचं प्रेस 3 सेकंद आपण प्रेस करून धरलं तर मशीन सगळं स्वतःच करते. म्हणजे अनएज्युकेटेड जे असेल, ज्यांना लिहिता वाचता येत नाही, त्यांनी फक्त हे 3 सेकंद प्रेस करून धरायचे. हे खालचं जे बटन आहे ना AIचं, AI one touch म्हणून, त्याच्यावर फक्त 3 सेकंद प्रेस करून धरायचं, म्हणजे मशीन सगळं सिलेक्ट करते आणि मशीनच सगळं करते. आपल्याला काही करायची गरज पडणार नाही, कुठलंही बटन वगैरे दाबायची गरज पडणार नाही आहे. त्यानंतर सगळं झाल्यानंतर मशीन जेव्हा सिग्नल देईल तेव्हा तुम्हाला स्विच ऑफ करायचं आहे, फक्त एवढंच करायचं, बाकी काही करायचं नाही. म्हणजे सगळं मशीन करते, सिक्युअर आहे, सेफ्टी आहे. अगदी म्हणजे लहान मुलं आता 7वी 8वी ची मुलांना पण समजतं, तर त्यांनीसुद्धा मशीन लावली तरीही काही प्रॉब्लेम नाही. AIचं बटन प्रेस करून सगळं मशीन करते आणि त्यानंतर मग
तर आता आपल्याला बघा इथे डिटर्जंट पावडर टाकायची. डिटर्जंट पावडर टाकली तर हे जे आहे ते वरती करायचं आणि जेव्हा लिक्विड टाकाल तेव्हा ते खाली करायचं. ह्या साईडला तुम्हाला डेटॉल किंवा कम्फर्ट वगैरे काही लिक्विड असेल ते दोन्ही साईडला टाकायचं. आता हे बघा, हे जे आहे हे जेव्हा लिक्विड टाकल्यानंतर हे असं खाली करायचं आणि ज्या वेळेला तुम्ही असं पावडर टाकाल, डिटर्जंट पावडर कुठलीही सर्फ एक्सेल, रिन कुठलीही पावडरला चालेल, तर ती टाकल्यानंतर तुम्हाला हे वरती करायचं आहे. आता याच्यामध्ये मी पावडर टाकते, तर तुम्ही जशी कपडे असेल तसं तुम्ही पावडर टाकायची आहे. 1.5-2 चमचे काय तुम्हाला टाकायची तशी पावडर टाकायची त्याच्यामध्ये डिटर्जंट पावडर, आणि त्यानंतर हे वरती करायचं आणि हे लावून घ्यायचं. लावून घेतल्यानंतर आता आपण बघा कपडे याच्यामध्ये मी तुम्हाला टाकून दाखवते. आता हे ड्रम खूप मोठा आहे. आता तुमच्याकडे जर वॉशिंग मशीन असेल तर तुम्हाला माहीतच असेल. आता हे AIचं नवीन फीचर्स म्हणजे 2025चं लेटेस्ट मॉडेल आहे आणि आत्ताच लॉन्च झालेले आहे. तर खूप म्हणजे इझी आहे ऑपरेट करायला आणि त्याचबरोबर खूप छान कपडे म्हणजे निघतात. तर आता मी तुम्हाला Demo दाखवते. आता याच्यामध्ये मी बघा बेडशीट वगैरे सगळी मिक्स कपडे घेतलेली आहे रेग्युलरची आणि त्याच्यामध्ये मी टाकलेली आहे. तर एवढी स्वच्छ कपडे निघतात ना. आता हे मी पूर्ण त्याचं लावून घेतलेलं आहे बघा. आणि आता आपण सिलेक्ट करूया. आता इथे मी 3 सेकंद प्रेस करून धरते. 3 सेकंद प्रेस करून धरल्यानंतर मग हे पूर्ण वरती ऑन होतात, सगळे ऑप्शन दिसतात इथे. तर हे ऑटो मोडवर आता बघा दाखवतंय. आणि आता काही करायचं नाही, मशीनच सगळं टाईम वगैरे सगळं सेट करते. आता चालू झालेली आहे. इथे आतमध्ये तुम्हाला फिरताना दिसत असेल, इथे चालू झालेले आहे मशीन. तर मशीनच पाणी घेते आणि खूप छान कपडे वगैरे निघतात. तर आता जर तुम्हाला बघा लेटेस्ट मॉडेल जर वॉशिंग मशीन घ्यायची असेल तर तुम्ही ही घेऊ शकता. खूप इझी आहे ऑपरेट करायला. आणि आता बघा हे कपडे मी आणि लगेच म्हणजे लगेच सुकतात. आता तुम्हाला माहीतच आहे वॉशिंग मशीन तुमच्याकडे पण असेलच, परंतु जर ज्यांना कोणाला घ्यायची असेल तर त्यांनी ही हायर कंपनीची आता लेटेस्ट आलेले जर हे मॉडेल घेतलं तर खूप इझी आहे ऑपरेट करायला. आणि त्याचबरोबर बघा आता हे कपडे खूप स्वच्छ निघाले, बेडशीट वगैरे, उशांचे कवर आणि पावडर वगैरे जर चांगल्या याची वापरली तर खूपच छान स्मेल वगैरे कपड्यांना येतो. त्याचबरोबर कम्फर्ट वगैरे जर वापरलं तर खूप छान स्मेल येऊन स्वच्छ कपडे निघतात. तर आता मी बेडशीट वगैरे बघा हे वॉश केलेले आहेत, तर मी तुम्हाला Demo सहित दाखवलेला आहे. आणि त्याचबरोबर आता मी तुम्हाला म्हणजे मशीन मोबाईलवरनं सुद्धा तुम्ही ऑपरेट करू शकता. समजा आता तुम्ही कामात आहात आणि तुम्हाला आता समजा उठायला होणार नाही किंवा तुम्हाला बाहेर जायचं असेल तर तुम्ही कामं करता करतासुद्धा पटकन असं मोबाईलवर ऑपरेट करू शकता मशीन. तर मी तुम्हाला पुढे व्हिडिओ दाखवलेलाच आहे, त्यामुळे व्हिडिओ हा कंटिन्यू करा. आता हे बेडशीट बघा किती स्वच्छ निघालेलं आहे आणि खूप छान, म्हणजे जसं कपडा असेल तसं तुम्ही सिलेक्ट करू शकता. समजा आता तुम्हाला विंटरचे सगळे जॅकेट वगैरे स्वेटर वगैरे टाकले तर त्या पद्धतीने तुम्ही तिथे सिलेक्ट करायचं ऑप्शन आणि ॲड आयटमवर क्लिक करून तुम्ही सिलेक्ट करायचं आणि चालू करायचं आहे. किंवा मिक्स कपडे तुम्ही टाकलेत आणि आता तुम्हाला म्हणजे काहीच बघायचं नाही आहे किंवा तुम्ही कामात आहात किंवा म्हणजे ज्यांना लिहिता वाचता येत नाही आणि त्यांना मशीन ऑपरेट करायची आहे तर त्यांनी सरळ AIचं हे 3 सेकंद दाबून धरायचं बटन, तर मग मशीनच सगळं सिलेक्ट करते. आता हे झालं आपण सगळं AIचं बघितलं, म्हणजे ऑपरेट करायचं वगैरे. आता आपण मोबाईलवर बघूया कसं ऑपरेट करायचं. तर आता बघा इथे बटन स्विच चालू करायचं, मोबाईलमध्ये हायर स्मार्ट हे ॲप डाउनलोड करायचं आणि ते हायर स्मार्ट ॲप डाउनलोड केल्यानंतर बघा त्यानंतर आपल्याला इथे हायर वॉशर हे क्लिक करायचं बटन आणि त्यावर क्लिक केल्यानंतर बघा इथे सगळे आपल्याला ऑप्शन दिसत आहेत आणि क्विकवर आपण सिलेक्ट करायचं. क्विकवर सिलेक्ट केल्यानंतर इथे सगळं तुम्हाला स्पीड वगैरे सगळं दाखवतं, टायमर वगैरे सगळं दाखवतं. समजा नाईटला लावायची असेल तुम्हाला तर मशीन बिलकुल आवाज करत नाही रात्रीच्या वेळेला लावल्यानंतर, तर इथे आपल्याला ऑन करायचं आहे. आता सध्या मी बंद केलेलं आहे बघा. आता त्यानंतर इथे स्पीड, स्पिन वगैरे रिन्स सगळं दाखवतं आहे, तिथे आपण फक्त सिलेक्ट करायचं. तुम्ही कुठेही असाल, समजा तुम्ही कामात आहात आणि तुम्ही मोबाईलमधून जरी ऑपरेट केलं तरी मशीन सगळं सिलेक्ट करून स्वतः सगळं करते, त्यामुळे काही बघायची गरज पडणार नाही तुम्हाला. इथे टायमर वगैरे सेट करू शकता. त्याचबरोबर बघा आता इथे रिमोटवर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता रिमोटवर क्लिक केल्यानंतर आपण इथे टायमर लावायचं आणि सिलेक्ट करायचं. तर आता हे मी तुम्हाला मोबाईलवरून आपण ऑपरेट कसं करायचं ते दाखवते. तर आता आपण रिमोटवर सिलेक्ट केल्यानंतर इथे बघा सगळं क्विकवर क्लिक केल्यानंतर इथे टायमर वगैरे दाखवल्यानंतर इथे बघा हाय स्पीड, हाय स्पीडने वगैरे सगळं म्हणजे तुम्हाला फास्ट हवे असेल तर तुम्ही तसं तिथे सिलेक्ट करायचं. इथे मशीनवर लगेच तिथे दाखवतं, जसं मोबाईलवर दाखवतं तसंच मशीनवर इथे सगळं दाखवतं. तर आता बघा इथे आपल्याला समजा ऑफ करायचं तर मग ऑफचं बटन दाबायचं, त्यानंतर पूर्ण ऑफ होऊन जाते. तर असं हे पूर्ण आपल्याला ऑपरेट करता येतं मोबाईलवरून पण. अगदी कोणी नवीन असेल किंवा ज्यांना लिहिता वाचता येत नाही, अनएज्युकेटेड लोकं, ते सुद्धा मशीन ऑपरेट करू शकतात. तर ज्यांना कोणाला घ्यायची असेल तर ते बिंदास ही हायर कंपनीची वॉशिंग मशीन घेऊ शकतात. तर आता माझा व्हिडिओ मी इथेच एंड करते. Thank you.